Good morning friends. CIDCO अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो 2025मध्ये अकाउंटंट क्लर्क पदासाठी, तर त्याचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. फायनल result डिक्लेअर केलेला आहे. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व बघणार डिटेल्स की कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, डेट काय आहे, किती कॅन्डिडेट आहे टोटल. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, CIDCO अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. बघू शकता तुम्ही list of the candidate eligible for the document verification, schedule of document verification. बघू शकता तुम्ही अकाउंटंट क्लर्क पदासाठी क्वालिफाय झालेले ही लिस्ट मित्रांनो. तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले आहे. तर बघू शकता इथे तुम्ही रोल नंबर दिलेले आहे, candidate of name, candidate apply the category, तुम्ही कोणत्या कॅटेगरी अप्लाय केलं होतं ते दिलेलं आहे. तुमचं नाव, पूर्ण नाव आणि रोल नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही यादीत आपलं नाव चेक करू शकता ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेली ही यादी मित्रांनो, ही फायनल यादी आहे. बघू शकता एकूण किती कॅन्डिडेट आहे, 113 कॅन्डिडेट आहे मित्रांनो टोटल. आणि बघा मित्रांनो, कुठे तुमचं schedule of the document submission verification process बघा कुठं होणार आहे. पोस्ट होती बघा अकाउंटंट क्लर्क, कॅन्डिडेट बघा टोटल कॅन्डिडेट किती, 113 कॅन्डिडेट बघा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट किती मित्रांनो बघू लक्ष ठेवायचं, 21 ऑगस्ट 2025ला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मित्रांनो. तर सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित रेडी ठेवा आणि सर्व डॉक्युमेंट सोबत राहून द्या, जेणेकरून काही अडचण येणार नाही व्हेरिफिकेशनसाठी. तर बघू शकता तुम्ही कोणत्या लोकेशनला तुम्हाला बोलवण्यात आलेलं बघा, 7 floor, CIDCO Bhavan, sector 10, CBD, Belapur, Navi Mumbai या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यात आलेलं मित्रांनो. आणि सकाळी 11 वाजता शार्प, 11च्या अगोदर तुम्ही 10 वाजता तिथं पोहोचले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला गडबड होणार नाही. हां, सकाळी जेवढं लवकर पोहोचताल तेवढं चांगलंच आहे. 9-10 वाजता लवकर पोहोचा, जेणेकरून काही तुम्हाला ॲड्रेस वगैरे सापडत नसेल तर ते इश्यू होऊ नये म्हणून तुम्ही जेवढं लवकर गेलेत तेवढं तुमचं बेनिफिट राहील. कारण की जर उशिरा गेल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस सापडणार नाही तर काही ना काही टेक्निकल इश्यू येत असतो. तर त्यामुळं सध्या पावसाचं पण वातावरण आहे, त्यामुळे सकाळी लवकरच जा व्हेरिफिकेशनसाठी आणि सर्व डॉक्युमेंट सोबत राहू दे मित्रांनो. एक पण डॉक्युमेंट विसरू नका. जे पण तुम्ही डॉक्युमेंट फॉर्म भरताना जोडले होते मित्रांनो ते सर्व डॉक्युमेंट राहू दे सोबत. आणि बघू शकता ही कधी update आलेलं बघा, 14/8/2025ला update आलेले मित्रांनो. तर परत एकदा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तर सर्व कॅन्डिडेटचं आणि सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि व्यवस्थित सोबत घेऊन जा मित्रांनो. परत परत सांगतोय, कारण की काही काही मुलांचं डॉक्युमेंट नसतात, विसरून जातात किंवा काही काही डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असतो किंवा काही झेरॉक्स घेऊन गेलेले नसतात. तर असे छोट्या छोट्या गोष्टी नको प्रॉब्लेम यायला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्यामुळे तुम्ही दोन दोन प्रत्येक झेरॉक्स, दोन दोन झेरॉक्स घेऊन जा. ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट आणि दोन दोन झेरॉक्स एक्स्ट्रा ठेवा. फोटो गिटो सर्व व्यवस्थित ठेवा मित्रांनो. आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं जे पण लायसन वगैरे असेल, ह्या सगळ्या गोष्टी ओरिजिनल राहू द्या तुमच्याकडं जे पण. आणि तुम्हाला डॉक्युमेंट ओरिजिनल लागणार मित्रांनो तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी. बघू शकता, ही लिस्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आणि तुमची जॉईनिंग पण लवकरच होईल मित्रांनो, कारण की ही डिसेंबरच्या अगोदर दिवाळीच्या आसपास तुमची जॉईनिंग होऊ शकते. आता झालं तर नेक्स्ट मंथमध्ये पण जॉईनिंग होईल, पण डिसेंबरच्या अगोदर तुमची जॉईनिंग होऊन जाईल मित्रांनो. त्यामुळं डॉक्युमेंट व्यवस्थित कलेक्ट करा आणि सोबत घेऊन जा. परत परत मी का सांगतोय, कारण की बऱ्याच एक्झाममध्ये मुलं डॉक्युमेंट सोबत घेऊन जात नाही, काही काही विसरून जातात. तर असे क्रिटिकल प्रॉब्लेम यायला नको म्हणून मी परत परत सांगतोय मित्रांनो तुम्हाला. तर हे ॲड्रेस आहे, ॲड्रेस पण बघा कोणता ॲड्रेस आहे काय नाही, अगोदर चेक करून घ्या. कोणी जर ओळखीचं असेल तर ॲड्रेस नेमकं कुठे येतं काय नाही, हे सर्व चौकशी करून घ्या अगोदर मित्रांनो, जेणेकरून ऐन टायमावरती काही अडचण येणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.